सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. panhala तालुक्यातील कणेरीपैकी पवारवाडी इथल्या स्वर्गीय बंडू भिवा पवार गुरुजी सहकारी दूध संस्थेच्या नूतन इमारतीचा लोकार्पण सोहळा जिल्हा बँकेचे संचालक बाबासाहेब पाटील असुर्लेकर यांच्या उपस्थितीत आणि माजी आमदार सत्यजित पाटील यांच्या हस्ते झाला. सभासदांना न्याय देत उत्कृष्ट इमारत उभारल्यानं संस्थेच्या पदाधिकारी आणि सभासदांचं मान्यवरांनी कौतुक केलं. panhala तालुक्यातील कणेरीपैकी पवारवाडी इथल्या स्वर्गीय बंडू भिवा पवार गुरुजी सहकारी दूध संस्थेच्या नूतन इमारतीचा लोकार्पण सोहळा माजी आमदार सत्यजित पाटील सरुडकर यांच्या हस्ते करण्यात आला. संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी दूध उत्पादकांना न्याय देण्याचं काम केलंय. पदाधिकाऱ्यांच्या आणि दूध उत्पादकांच्या मेहनतीमुळे नवी इमारत उभी राहिली आहे, पण अलीकडच्या काळात निवडणुकीत मत मिळवण्यासाठी दूध संस्था काढण्याची फॅशन आली आहे. त्यातून गावागावात भांडण तंटे निर्माण होतील आणि ग्रामीण भागातील दूध व्यवसाय कोलमडून जाईल अशी भीती सत्यजित पाटील यांनी व्यक्त केली. राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष आणि केडीसीसीचे संचालक बाबासाहेब पाटील यांनी दुभती जनावर आणि शेळी पालनासाठी सुरू असलेल्या योजनांची माहिती दिली. दूध संस्थेचे चेअरमन रामचंद्र पवार यांनी संस्थेच्या कामाचा आढावा घेतला. यावेळी पंडित पवार, माजी sarpanch P M Patil, S D Patil, Santosh Dhumal, Bajirao Patil, S T Sagaonkar, R B Patil, Baban Kamble, Krishnath Pawar, Gunga Bodke, Nilesh Patil, Balwant Savekar, Suresh Pawar यांच्यासह दूध उत्पादक उपस्थित होते.